Babdya जाऊ दे बाबड्या, तो बाबड्या माग जाऊ जाऊ हाणतोय रे त्याला. बाबड्या ए उठे बाबा, काय देवाऱ्याला पाय लावलाय आणि काय बसलाय, काय गरज आहे का?
कुठं आहे ब्राउनी? कुठं आहे? आली होय. खिसकली.
लगेच येते ती. हे आलं ना मध्ये, अयो कसलं ठोका दिलं ठेवून.
नुसता ठोका नाही दिला, खिसकली पण.
काय गरज आहे का? हे हे खोडीलच आहे.
ब्राउनी, ए ब्राउनी,
तू हॉलमध्ये जा आणि हॉलमध्ये ना आवाज दे, येते का बघू आपण. येणार ते, मी बघतो, जा तिकडे.
ब्राउनी, ए ब्राउनी,
कोण बोलवतोय रे? कोण?
ब्राउनी, ए ब्राउनी, कुठे आहे ब्राउनी? ब्राउनी, अजी बाई म्याव करत आली होय माझी भुंगळी.
मी हो करीत आले.
कळतं ग माझ्या शोनीला, कळतं कळतं ग माझ्या शोनीला, कळतं शोगलं कळतं. एव करत आली, एव. आवाज दिला तिने इथे येऊन कोपऱ्यावर.
मग इकडे चल, चल इकडे, गुंजी गुंजी करतो मी, चल इकडे ब्राउनी.
ज्या गोंजे गोंजे करून घे कर.
हे हुशार असते पोरगी खरंच. चल ये, हा हा चल ये. तू तुझी झाली सकाळीच मालिश, बस शंभू. हा बस खाली, खाली बस बस.
लय ऐकते पण सांगते मी इथे आहे ग, बोलवू नको मला.
<laughs> ती ऐकते, तिला कळलं आवाज दिला की सर पोरगी ऐकते ती. काय ग तुला ऐकतो कळतं तुला
तुझं नाव घेतलेलं कळतं.
ब्राउनी, तुला कळतं ना?
ती सांगायला येते मला शोधू नको, आवाज देऊ नको, मी इथं आहे.
हा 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 हो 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 हुशार असते ती पोरगी, तिला कळतं सारं. हो हो कळतं कळतं. तुला आवाज दिलेला कळतं ना ब्राउनी? हां होय ग, अरे कळतं का तुला?
कळतं होय.
हां हो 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 कळतं कळतं. हो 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 आहे का कसं खोड्या करते त्याला.
आता शिपूट तिरकी करेल.
बाबड्याने तिकडून हालचाल केली ना तरी बी ना बघ ना घाबरते, पण त्याच्या पैसे जाणार म्हणजे जाणार, त्याला खोड्या करतच ते. अयो
अयो धोपे बचाय. हम्म.
बसलं ग ब्राउनी, बस का वास का बाज का? हं छान छान वाटतंय तिला.
काय ग काय?
जा तिच्याकडे पळ जा.
ये चल, मी म्हणजे करते, ये ना.
जा जा तिच्याकडे जा.
ये चल बबी.
कशाला आला रे पळत?
बबी, तू पण ये. त्याला कधी तू पाडलाय नी?
पाडला कुठलं झोपलंय, पाडलंय ते खोडील तेवढं.
एवढा शांत मग झोपत नाही ना.
हां, शांत झोप. शंभो, ऐ बघाय का शंभो?
तो शिबू हलवते. धपकन पडला ना.
शंभो.